मंडळी, आपण अनेक सिनेमांमध्ये पाहिलं असेल की नेते मंडळी कसे आपल्या हाताशी गुंड घेऊन राजकारण करत असतात. निवडणुकांसाठी गुंडांकडून येणारा काळा पैसा आणि त्याच्या जीवावर निवडून येणारी नेते मंडळी आणि पुन्हा याच नेत्यांच्या जीवावर सुरू असलेलं गुंडांचं काळं साम्राज्य. सध्या बीडची परिस्थिती याहून काही वेगळी नाही. पुष्पा आणि पुष्पा टू या सिनेमात सुद्धा असंच काहीसं दाखवण्यात आलंय, ते तुम्ही पाहिलं असेलच. पण मंडळी, हे सगळं आत्ताच सांगण्याचं कारण म्हणजे सध्या राज्याच्या राजकारणात सुरू असलेली धुमश्चक्री याच मुद्द्यावर आधारित आहे. पुण्यातला कुख्यात गुंड nilesh ghaiwal सध्या बनावट पासपोर्टच्या जीवावर परदेशात फरार आहे. पण पोलिसांसोबत सध्या विरोधकांनी सुद्धा त्याची चांगलीच आठवण काढलेली दिसून येते आहे. पोलीस nilesh ghaiwalची कुंडली काढण्यात व्यस्त आहेत, पण असं सुरू असतानाच त्याचे राजकीय नेत्यांशी असलेले संबंध सुद्धा आता बाहेर यायला लागलेत आणि त्याच्याशी ज्याचे संबंध आहेत त्या राजकीय नेत्यांना सुद्धा आता भल्या थंडीचा घाम फुटायला लागलाय. म्हणूनच घायवळ बंधूंमुळे पक्के गोत्यात आलेले ते तीन नेते नेमके कोण आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे काही दिवसांपूर्वीच nilesh ghaiwal परदेशात पळून गेला असल्याची बातमी समोर आलेली होती. पण तसं तर दोन हजार बावीसलाच nilesh ghaiwalला कोर्टानं पोलिसांकडे आपला पासपोर्ट जमा करण्याचे आदेश दिलेले होते. पण कोर्टाच्या आदेशानंतरही संबंधित तपास पोलीस अधिकाऱ्यानं कुख्यात गुंड nilesh ghaiwalचा पासपोर्ट ताब्यात घेतला नसल्याची धक्कादायक माहिती या निमित्तानं समोर आली. विशेष अटींवर दोन हजार बावीस मध्ये जामीन मंजूर करताना कोर्टानं पासपोर्ट जमा करण्याचे निर्देश दिले होते. मात्र पुणे पोलिसांचा हलगर्जीपणा नडलाय. खरं तर अहिल्यानगर येथून दोन हजार एकोणीस मध्ये nilesh ghaiwalने खोटं प्रतिज्ञापत्र सादर करून आणि पत्त्यामध्ये घोळ करून पासपोर्ट मिळवला होता. नगर पोलिसांनी त्याचा पासपोर्टचा अर्ज थांबवला देखील होता, पण बनावट कागदपत्रांच्या आधारे तो पासपोर्ट मिळवून परदेशात पळून गेलाच. Nilesh Ghaiwalवरती जवळपास दहा ते पंधरा गुन्हे नोंद आहेत. मागे सतरा सप्टेंबरला कोथरूड परिसरात रात्री साडे अकराच्या सुमारास एका तरुणावर घायवळ टोळीतील सदस्यांनी गोळीबार केला होता. या गुन्ह्यात कोथरूड पोलिसांनी घायवळ टोळीतील मयूर कुंबरे, रोहित आखाडे, गणेश राऊत, मयंक उर्फ मॉन्टी व्यास, आनंद चांदलेकर उर्फ अंड्या, दिनेश फाटक यांना अटक केलेली होती. तर nilesh Ghaiwalवर सुद्धा मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर nilesh Ghaiwalच्या पुण्यातील कोथरूडमधील घरी पोलिसांनी छापेमारी केली. पोलिसांनी केलेल्या छापेमारीत nilesh Ghaiwalच्या घरातून जमिनीशी निगडीत कागदपत्र, सातबारा नोंदी, बंदुकीच्या गोळ्या अशा अनेक गोष्टी जप्त करण्यात आल्या आहेत. आता हे सगळं असतानाच शिवसेना ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गटाचे anil parab आणि ramdas kadam यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालं. हेच आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू असतानाच पुण्यातील कुख्यात गुंड nilesh ghaiwal याचा भाऊ sachin ghaiwal याला सुद्धा पोलिसांचा अहवाल डावलून शस्त्र परवाना मंजूर केल्याप्रकरणी राज्याचे गृहराज्यमंत्री आणि ramdas kadam यांचे चिरंजीव yogesh kadam यांची पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी ठाकरे गटाचे आमदार anil parab यांनी केली. अर्थातच घायवळ बंधूंमुळे सध्या गोत्यात आलेले पहिले नेते आहेत yogesh kadam. म्हणजे सध्या sachin ghaiwal शस्त्र परवाना प्रकरणावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी रान उठवत yogesh kadam यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. anil parab यांनी yogesh kadमांनी कशा प्रकारे नियम डावलून sachin ghaiwal याला शस्त्र परवाना मंजूर केला याची अक्षरशः क्रोनॉलॉजीच उलगडून सांगितली आहे. ते म्हणाले, yogesh kadam यांनी sachin ghaiwal याला शस्त्र परवाना मंजूर केला. शस्त्र परवाना मिळवण्यासाठी अर्ज करावा लागतो, त्यानंतर पोलीस त्याची छाननी करत असतात. पोलीस संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमी आणि त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे या सगळ्याची माहिती घेतात. संबंधित व्यक्तीच्या जीवाला खरोखरच धोका आहे की नाही हे तपासतात. त्यानंतर पोलिसांना वाटलं तर मग शस्त्र परवाना दिला जातो. शस्त्र परवाना देताना संबंधित व्यक्तीचं समाजातील स्थानही पाहिलं जातं. मात्र sachin ghaiwal हा कुख्यात गुंड nilesh ghaiwal याचा सख्खा भाऊ आहे. त्याच्यावर खून खुनाचा प्रयत्न आणि खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावरील आरोप सिद्ध झाले नसले तरी त्याचे गांभीर्य कमी होत नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच पोलिसांनी sachin ghaiwal याला शस्त्र परवाना नाकारला होता. त्यानंतर sachin ghaiwal यांनी गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यासमोर अपील केलं. तेव्हा पोलिसांनी आपली बाजू मांडत sachin Ghaiwalची गुन्हेगारी पार्श्वभूमी yogesh kadam यांना सांगितली. मात्र yogesh kadam यांनी या सगळ्याकडे दुर्लक्ष केलं. sachin ghaiwal हे बांधकाम व्यावसायिक आहेत. ते वीस वर्ष शाळेत क्रीडा शिक्षक होते. त्यांना या व्यवसायात अनेक स्पर्धक आहेत. त्यांना दररोज मोठ्या रकमेची देवाणघेवाण करावी लागते. या कारणामुळे yogesh kadam यांनी sachin Ghaiwalला शस्त्र परवाना मंजूर करत असल्याचं म्हटलं होतं. पोलीस sachin ghaiwal याच्यासारख्या गुंडांना शस्त्र परवाना मिळू नये यासाठी प्रयत्न करतात. मात्र yogesh kadam यांनी पुणे पोलीस आयुक्तांचा अहवाल बाजूला सारून sachin ghaiwal याला शस्त्र परवाना दिला. या गोष्टीमुळे पोलिसांचं मनोधैर्य खच्ची होतं. राज्य सरकारमधील हे मंत्री आईच्या नावानं डान्सबार चालवत आहेत. मुली नाचून हे लोक भाडं खात आहेत. गँगस्टर लोकांना पोसत आहेत. हे मंत्री गुंडांना अधिकृत शस्त्र परवाना देत आहेत. हे मंत्री दररोज मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवर चिखलफेक करत आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांची काय अडचण आहे की ते अशा मंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत, असा सवालही anil parab यांनी उपस्थित केला. योगेश कदमांनी anil parab यांच्या आरोपांवर प्रत्युत्तर देत आपलं स्पष्टीकरण दिलं. शिक्षक आणि व्यावसायिक sachin ghaiwal यांनी माझ्याकडे केलेल्या शस्त्र परवाना अपील प्रकरणात पोलीस विभागाकडून आलेल्या अहवालानुसार सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते, त्यामुळे त्यांना शस्त्र परवाना देण्यात आला आहे, असं स्पष्टीकरण त्यांनी ट्विटद्वारे दिलं. पुढे ते म्हणाले की उपलब्ध कागदपत्रे आणि मान्य न्यायालयाच्या न्याय निर्णयाने निर्दोष मुक्त केल्याच्या आदेशाचे अवलोकन करून नियमानुसार सदर प्रकरणात आवश्यक ती कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणूनच सध्या चर्चेत असलेल्या अन्य प्रकरणाशी अपिलासंदर्भात माझ्या नियमानुसार केलेल्या कारवाईला जोडणं हे पूर्णपणे चुकीचं व दिशाभूल करणारं आहे. पण किती काही झालं तरी आता त्यांच्यावर होणारे आरोप मात्र कमी व्हायचं नाव घेत नाही आहेत. महाविकास आघाडीचे नेते योगेश कदमांवर अक्षरशः तुटून पडलेत आणि या प्रकरणाचा त्यांना चांगलाच आता भविष्यामध्ये फटका बसू शकतो. म्हणजे यानंतर पुढचे नेते आहेत भाजपचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे. मंडळी, लंडनला फरार झालेला पुण्यातील कुख्यात गुंड nilesh ghaiwal आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंचा सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय.
या व्हिडिओमध्ये nilesh ghaiwal हा राम शिंदेंच्या पाया पडताना दिसतोय. याशिवाय विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा nilesh ghaiwal हा राम शिंदेंच्या प्रचारामध्ये भाषण करताना दिसतोय. राम शिंदेंना मतदान करण्याचं आवाहन तो करताना दिसतोय. शिंदे साहेब आपले आहेत, ते कोणत्याही कामामध्ये आपल्या मागे उभे राहतील असं म्हणताना nilesh ghaiwal व्हिडिओमध्ये दिसतो आहे. त्यामुळे राम शिंदे आणि राम शिंदेंचे राजकीय संबंध आता समोर आल्याचा आरोप सध्या आमदार रोहित पवार यांनी केला आहे. यासोबतच गुंड nilesh Ghaiwalवरूनही रोहित पवार यांनी राम शिंदे यांच्यासोबत शिंदे गटाच्याही काही आमदारांवर गंभीर आरोप केले आहेत. संतोष बांगर, तानाजी सावंतांच्या कुटुंबातील व्यक्तींची घायवळला मदत झाली असल्याचा आरोप रोहित पवारांनी केला आहे. घायवळ अहमदाबाद एअरपोर्टवरून पळून गेला, त्याला सोडायला कोण गेलं याची आपल्याकडे माहिती आहे. राम शिंदेंनी बाजार समिती निवडणुकीसाठी घायवळचा उपयोग केला. तसेच गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर राम शिंदे किंवा थेट गृहमंत्र्यांचाच दबाव असल्याचा आरोपही रोहित पवारांनी केला आहे. एकूणच एका गुंडासोबतच्या व्हायरल व्हिडिओमुळे सध्या राम शिंदेही चांगलेच अडचणीत आलेत. म्हणजे या घायवळ बंधू प्रकरणात भाजपच्या पुण्यातील आणखी एका बड्या नेत्याचं नाव समोर आलं आहे. भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर सध्या या घायवळ प्रकरणावरून गंभीर आरोप होत आहेत. पुण्याच्या कोथरूडमधील गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर निशाणा साधल्याचं पाहण्यात आलं. धंगेकर यांनी चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयातील एक कर्मचारी कुख्यात गँगस्टर निलेश घायवळच्या संपर्कात असून घायवळला पळून जाण्यासाठी सरकारमधील काही नेत्यांनी मदत केली असल्याचा आरोप केला होता. धंगेकरांना हे आरोप करताना त्यांनी चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिसमधील समीर पाटील नावाच्या कर्मचाऱ्याचा nilesh Ghaiwal सोबतचा फोटो सुद्धा दाखवला. धंगेकर म्हणाले, कोथरूडमधील गुन्हेगारी nilesh ghaiwal प्रकरणी पासपोर्टची छेडछाड, सरकारी कागदांमध्ये छेडछाड करण्याच्या विरोधात पोलिसांकडे कारवाईची मागणी केली. हे सगळं कोण करतं तर समीर पाटील नावाचा व्यक्ती करतो. तर हा समीर पाटील कोण तर चंद्रकांत पाटील यांच्याकडे लुडबुड करणार आहे. दादाकडून गुन्हेगारी क्षेत्रात काही लोकांना मदत करणारा, पोलिसांना त्रास देणारा असल्याचा आरोप धंगेकरांनी केला आहे. पोलिसांनी या समीर पाटीलची चौकशी करण्याची मागणी केली आहे. पुणे पोलिसांनी जसा आंदेकर टोळीचा तपास केला तो शेवटच्या टोकापर्यंत केला, त्याचप्रमाणे देखील ह्याचा तपास झाला पाहिजे अशी विचारणा त्यांनी केली. पुढे ते म्हणाले, समीर पाटीलवर वीस वर्षाच्या आधी गुन्हा दाखल आहेत. समीर पाटीलकडे शंभर कोटींची मालमत्ता आहे, ती त्याला हुंड्यात मिळाली का राजकीय हुंड्यात मिळाली, याचा व्यवसाय कुठं भागीदार आहेत का, मग त्यांना शंभर कोटी कसे कमावले? हा तर दादाचा माणूस, माझा काही संबंध नाही, माझ्यापेक्षा जास्त माहिती पोलीस घेतील. तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त संदीप कर्णी यांना शंभर लोकातून गुन्हेगारी स्टाईलने उठवणारा हा समीर पाटील आहे. हा माणूस त्रास देतो अशी पोलीस दलातून ओरड असल्याचं धंगेकर म्हणाले. एकूणच घायवळ आणि चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिस कर्मचाऱ्यांचे संबंध अशाच पद्धतीने समोर येत असतील तर चंद्रकांत पाटलांसाठी ही धोक्याची घंटा आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. तर बघा मंडळी, हे तीन नेते आहेत जे सध्या घायवळ बंधू प्रकरणामुळे चांगलेच गोत्यात आले आहेत. मंडळी, राजकीय नेत्यांचा गुंडांसोबत असणारा संबंध ही काही नवीन गोष्ट नाही, पण गुंडांना वाचवण्यासाठी प्रयत्न होत असतील तर ही व्यवस्था बदलणार कोण असा प्रश्नच आता या निमित्ताने उपस्थित होतोय. पण तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं?
तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.